202 दिवस शनी ‘या’ जन्मतारखेच्या लोकांना करणार श्रीमंत. बघा तुमची जन्मतारीख आहे का यामध्ये? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. शनी हा एक अत्यंत आश्चर्यकारक ग्रह आहे. म्हणजे एखाद्याच्या नशिबाला पूर्णपणे कलाटणी देण्याची शक्ती या ग्रहापाशी आहे. 2024 हे वर्ष शनीचे वर्ष म्हणून ओळखले जात आहे. अंकशास्त्रानुसार शनीची 8 या मूलांकावर विशेष कृपा असते. आपण 2024 या वर्षातील आकड्यांची बेरीज केल्यास एकूण आकडा समोर येतो तो म्हणजे 8. त्यामुळेच 8 हा क्रमांक यंदाच्या वर्षाचा भाग्यांक असणार आहे. अंकशास्त्रानुसार भाग्यांक व मूलांक हे दोन्ही एखाद्या व्यक्तीच्या करिअर, आयुष्य, धन, आरोग्यावर विशेष परिणाम करू शकतात. शनीचे वर्ष त्यानुसारच काही मूलांकासाठी विशेष असणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्र व अंकशास्त्रानुसार येणारे 2002 दिवस हे पुढील जन्मतारखांसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतात. मूलांक म्हणजे काय? मूलांक ही तुमच्या जन्मतारखेची जोड आहे. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचा जन्म 25 ऑगस्ट 2001 रोजी झाला असेल तर तुमची मूलांक 2 + 5 बरोबर 7 आहे. जर तुमची जन्मतारीख 20 नोव्हेंबर 2005 असेल तर तुमची मूलांक 2 + 0 बरोबर 2 आहे. कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक 1 असेल. मूलांक 7. महिन्याच्या 7, 16, 25 या तारखावर जन्म झालेल्या मानलींचा मूलांक असतो 7. या मूलांकावर 2002 दिवस शनीची कृपा असणार आहे. आपल्या रखडलेल्या कामांना या कालावधीत प्रचंड गती प्राप्त होईल. परिणाम अडकून पडलेले पैसेसुद्धा परत येतील व आपल्या करिअरला वेगळी वळणे प्राप्त होतील. सिंगल किंवा विवाह इच्छुक मंडळींना आपल्याला हवा तसा जोडीदार लाभण्याची संधी आहे. आपल्याला केवळ आरोग्याकडे लक्ष द्यावे लागणार आहे. विशेषतः ताणतणावातून दूरच राहावे. मूलांक 6. महिन्याच्या 6, 15, 24 या तारखावर जन्मलेल्या व्यक्तींसाठी पुढील 2002 दिवस लाभदायक सिद्ध होऊ शकतात. करिअरमध्ये प्रमोशनचे योग तयार होत आहेत. आर्थिक स्थैर्य अनुभवता येईल. मित्रांची साथ लाभेल. प्रेमसंबंध जपावे लागतील. रोमांस अनुभवाल, पण त्याहीपेक्षा स्वतःसाठी वेळ काढल्याने आणखी समाधानी राहाल. मूलांक 8. महिन्याच्या 8, 17, 26 या तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा मूलांक असतो 8. या मूलांकावर तशीही शनीची कृपा आहेच, त्यामुळे 202 दिवस या मंडळींना फायद्याचेच असतील. आपल्याला नव्या कामाची सुरुवात करता येईल, त्यातून मोठा लाभ देखील संभवतो. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना एखादी आनंदवार्ता मिळू शकेल. आरोग्यात सुधारणा होईल. मूलांक 5. महिन्याच्या 5, 14, 23 या तारखांना जन्मलेल्या व्यक्तींचा मूलांक असतो 5. येणारे 202 दिवस या 5 मूलांक असलेल्या व्यक्तींसाठी लकी मानले जाते आहे. या दिवसामध्ये आपल्याला भरपूर प्रवासाच्या संधी मिळतील. परदेश प्रवासाचे सुद्धा योग आहेत. आपल्याला आर्थिक बळ लाभेल. नशिबाची तगडी साथ असेल. इतरांचं मन दुखावणं टाळा.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.